अच्छा, संतोष दादा देवरे हे प प्रथमतः आपलं हां.
चंदू काका देवळे.
आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय ChanduDada Deore यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या रामेश्वर नगरीमध्ये उमराणे गावामध्ये आदरणीय केदानाना, आमचे मित्र, आमचे सहकारी यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे खेळ पैठणीचा. हा कार्यक्रम खरं तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तच करायचं ठरलं होतं, पण मध्ये काही आपले जे काही कलाकार आहेत यांच्या तारखांमुळे थोडंसं लेट झालं आणि हा कार्यक्रम पोस्टपोन करावा लागला. प्रथमतः मी धनश्री ताईंचे, केदानानांचे आणि त्यांच्या आयोजक टीमचे आभार मानतो का आमच्या उमराणे गावामध्ये असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण घडवला आहे आणि नानांना त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतो. प्रत्येकाची अपेक्षा आहे नानांनी आमदार व्हावं, आमची पण अपेक्षा आमदार व्हावं, पण ते विधानसभा का विधान परिषद हे नाना ठरवतील आणि राहुल दादा ठरवतील, हा त्यांच्या घरातला प्रश्न आहे. पण नानासारखा आमचा सहकारी जे धडाडीने काम करताना नानाला पाहिलंय, नाना आम्ही जिल्हा परिषदेला एकत्र काम केलेलं आहे. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना जिल्ह्यातील सर्व पुढाऱ्यांची अतिशय चांगल्या प्रकारे नानांनी मोठ बांधली होती आणि न घडणाऱ्या गोष्टी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रथमतः त्यांनी करून दाखवल्या आणि संपूर्ण जिल्हा परिषदेतले सर्व विरोधी पक्षासह सर्वांना एक करून त्यांनी काम करून दाखवलं. तसंच बँकेच्या माध्यमातूनही चांगलं काम केलं होतं. आपल्या तालुक्याला केदानाना आणि राहुलदादा हे दोन धडाडीचे बंधू, कार्यकर्ते, समाजसेवक लाभलेले आहे. त्यांच्या रूपाने आपल्या तालुक्याची, परिसराची, समाजाची अशी चांगल्या प्रकारे एकत्रित सेवा घडत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि दोघांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशी रामेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि नानांना शुभेच्छा देऊन थांबतो.
धन्यवाद दादासाहेब. त्यानंतर चांदवड देवळा विधानसभाचे आपले भावी आमदार, ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला वरचष्मा नेहमीच दाखवत आलेले आहेत, असे आपले आदरणीय केदानाना आहेर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.